नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीमध्ये तूटताट सुरू झाली आहे. मित्रपक्ष, महाविकास आघाडीतले मित्रपक्षाचे नेते, अनेक नेते सोडून गेले आहेत, अनेकांनी जायची तयारी सुरू केली आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंना त्यांचे सहकारी, अनेक सहकारी सोडून जात आहेत. तीच परिस्थिती शरद पवार सारख्या नेत्याची आहे. काँग्रेसमध्ये धक्के सुरू झाले आहेत. पुण्याचे रवींद्र धंगेकर नुकतेच गेले शिंदे सेनेत. धंगेकर शिवसेने शिंदेच्या त्या धक्क्यातून काँग्रेसवाले सावरले नाही. तेवढ्यात एक मोठी बातमी आली आहे. बारामती जिल्ह्यातले भोर विधानसभा मतदारसंघाचे मातब्बर नेते, तीन वेळा आमदार राहिलेले संग्राम अनंतराव थोपटे भाजपच्या वाटेवर आहेत. भाजप भाजपमध्ये जाण्याची त्यांनी तयारी केली आहे अशी जोरदार चर्चा आहे. म्हणजे तसं झालं तर पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेसमध्ये तर मोठा भूकंप असेल. कारण थोपटे, संग्राम थोपटे हे सामान्य नेतृत्व नाही आहे. हे भोरचं त्या भागातलं हे मातब्बर कुटुंब आहे. संग्राम थोपटे पंधरा वर्षे आमदार आहेत, आमदार होते. गेल्या निवडणुकीत अजितदादांनी त्यांच्या विरुद्ध एक नवखा उमेदवार दिला, शंकर भांडेकर मांडेकर. या मांडेकरने मांडेकर जोरदार फाईट दिली, वीस हजाराने थोपटे हरले. हा हा पराभव संग्राम थोपटे यांच्या जिवारी लागला. साहजिक आहे, थोपटे कुटुंब हे त्यांचे वडील पंचवीस वर्ष आमदार होते त्या भोरचे, आणि हे पंधरा वर्ष आमदार होते. म्हणजे जवळ पंच्याऐंशी पंचेचाळीस वर्ष बापलेकाचं भोरवर वर्चस्व होतं. पण थोपटे थोपटे यांना लिफ्ट मिळाली नाही काँग्रेसमध्ये. काँग्रेसवाले त्यांना लिफ्ट देऊ शकले नाही, कारण शरद पवारांनी त्यांना नेहमी डावलत आणलं.
म्हणजे हे विधानसभा अध्यक्ष होऊ शकले असते. नाना पटोले यांनी राजीनामा दिल्यानंतर विधानसभा अध्यक्ष म्हणून संग्राम थोपटे यांच्या नावाची चर्चा होती, पण तसं होऊ दिलं नाही. ते सारख्या काँग्रेसमध्ये नेहमी यांना डावलण्यातच आलं. त्यामुळे तशी संग्राम थोपटे नाराज होतेच, त्यात हा पराभव आला. त्यामुळे सध्या अलीकडे ते सक्रिय दिसत नव्हते. आता ही अचानक डेव्हलपमेंट झाली आहे. भाजप आपल्या विरोधी पक्षातले दबंग नेते आपल्याकडे ओढण्याचा जोरदार प्रयत्न चालवला आहे भाजपने. म्हणजे त्याच शतप्रतिशत भाजप याच मोहिमेमध्ये संग्राम थोपटे यांना उचलण्याचं भाजपने योजिलं आहे. सारं झालं आहे, ठरलं आहे, असं असं जोरदार म्हणजे संग्राम थोपटे यांच्या कार्यकर्त्यामध्ये चर्चा आहे की साहेब जात आहेत, ते बहुतेक येत्या रविवारी बॉम्ब फुटेल. तसं झालं म्हणजे संग्राम थोपटे तर भाजपमध्ये गेले तर काँग्रेसचा तर घाटा आहेच, परंतु अजितदादा नाही तो मोठा फटाका आहे. अजितदादा महायुतीत आहेत, आता थोपटे तिकडे जाणार म्हणजे तेही महायुतीत बसणार. म्हणजे पवार कुटुंबाचा जो बालेकिल्ला मानला जातो बारामती, त्या बारामतीचा भोर हा मतदारसंघ भाग आहे. उद्या थोपटे जर भाजपमध्ये आले तर महायुतीमध्ये अजितदादांना हे मोठं टेन्शन राहणार आहे. पवारांच्या बालेकिल्ल्यात भाजपला संग्राम थोपटे यांच्या रूपाने एक मोठा चेहरा मिळणार आहे. कारण आता प्रॉब्लेम काय आहे, बारामतीमध्ये भाजपकडे मोठे नेते नाहीत, मोठे चेहरे नाहीत. त्या हिशोबाने भाजप एक मोठा गेम करण्याच्या पूर्ण तयारीत रणनीती आखत आणली आहे त्यांनी. आता शेवटच्या क्षणी काय होते ते पाहायचं आपण, पण येत्या लवकरच एक मोठा भूकंप काँग्रेसला हादरवून सोडणार आहे. पण काँग्रेसला संग्राम थोपटेंना थोपवण्याची, अडवण्याची, थांबवण्याची इच्छा आहे का, हा खरा प्रश्न आहे. कॉमेंट करा. नमस्कार.